Gramin news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. <clears throat> माझ्या समाज बांधवांना मानाचा मुद्रा. आज माजी आमदार पांडुरंग बरोरा व आदरणीय किसनबाबा भांडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना उदंड आयुष्य लाभो हीच प्रभूचरणी प्रार्थना. आज माझा विषय घेतलेला आहे, शहापूर तालुक्याचा विकास झाला आहे का आणि शहापूर तालुक्यामध्ये परप्रांतीयांचं लोंढे, या विषयावर मी आज बोलणार आहे. आणि ही बाईट जेवढी पुढे पुढे प्रत्येकाला नेता येईल तेवढी न्या अत्यंत महत्त्वाची आहे. शहापूरचं वैभव समोर माऊली किल्ला, आजा पर्वत, टाकेश्वर मठ, परंतु जे पाहिजे तसा विकास या शहापूर तालुक्याचा झालेला नाही. या शहापूर तालुक्यामध्ये नवे नवे तर असे थोर रत्न जन्माला आले. आमचे स्वर्गीय सोनूकाका बसवंत, स्वर्गीय विठ्ठलदादा खाडे, आपले किसन कैलासवासी स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा भेरे, आदरणीय पाशी देशमुख साहेब, कारा पातकर साहेब, हराम पाटील भेरे, त्याचप्रमाणे आदरणीय मना बरोरा साहेब, असे रत्न या शहापूर तालुक्याच्या कुशीत जन्माला आले. ज्ञानवर्धिनी कॉलेज, बसवंत कॉलेजमध्ये आज मुलं शिकतायत. गवी खाडे विद्यालय या नावाने मुलं शिकतायत. तिकडे PS Deshmukh त्यांनीसुद्धा कॉलेज वगैरे शाळा काढलेल्या आहेत. शहापूरच्या वैभवात वाढ व्हावी म्हणून मना बरोरा साहेबांनी जनकल्याण विद्यालयाची स्थापना केली. असे प्रत्येकाने या शहापूर तालुक्याचं योगदान दिलेलं आहे. परंतु शोकांतिका अशी की शहापूर तालुक्यामध्ये समजा जंगली महाराजसारखे आश्रम आहेत, त्या ठिकाणी आश्रम आहेत, पण त्या ठिकाणी मात्र शिक्षणमध्ये अवाढव्य फी आकारली जाते. आणि त्या ठिकाणी संतांचे म्हणे उपदेश घ्या, त्या त्या संतांचे आपण काय उपदेश घ्यायचे. संत ज्ञानेश्वर माऊली होऊन गेली, संत तुकोबारायांनी स्वतःचे प्रॉपर्टी लोकांना दान केली. संत एकनाथ सगळ्या संतांच्यामध्ये श्रीमंत होते, त्यांनी सगळ्या प्रॉपर्टी दान केली.
या लोकांचे जे जे काय आश्रम बिश्रम बांधतात त्या लोकांचा पैसा परदेशामध्ये आहे, नवे नवे मोठमोठ्या बँकांच्यामध्ये. अशा यांना मी संत म्हणत नाही. मला एकच सांगायचं आहे की ज्या स्वर्गीय विठ्ठलदादा खाडे, ज्यांचं खाडे विद्यालय आहे, त्यांच्या मुलीला आदिवासी विकास महामंडळ भात खरेदीसाठी उपोषण करावं लागतं, ही फार मोठी शोकांतिका आहे. वास्तविक हा विषय मोठ्या विषयाने उचलून धरायला पाहिजे, परंतु प्रत्येक असं घडलं नाही. त्याला मूळ कारण म्हणजे मी पहिल्यांदाच त्या ठिकाणी बोललो होतो की हे रॅकेट खूप मोठं आहे, याचे खूप राजकारण्यांचीच माणसं आहेत, राजकारण्यांचंच रॅकेट त्या ठिकाणी अडकलेलं आहे आणि त्यामुळे याच्या तळागाळापर्यंत आपण पोचू शकत नाही. शहापूर तालुक्याचा वाळवंट झाला. वाळवंट का झाला? या शहापूर तालुक्यामध्ये समृद्धी आली, मुंबरी आली, लाखो झाडांची कत्तल झाली, भ्रष्टाचार मुंबरीमध्ये झाला, समृद्धीमध्ये झाला. 45 अंशावर सेल्सिअस एवढं सेल्सिअस एवढं तापमान या शहापूर तालुक्यामध्ये पाहायला मिळालं, याचा वाळवंट झाला, झाडं तोडली गेली, जमिनी घेतल्या. या जमिनी कोणाच्याच? ह्याच लोकांच्या, या मोठे मोठे लोक आहेत ह्याच लोकांच्या जमिनी या शहापूर तालुक्याच्या शेतकऱ्याच्या जमिनी घशात गेलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आमचासारखा माणूस त्या ठिकाणी वॉचमन राहतो दंडा घेऊन. ही परिस्थिती ओढवलेली आहे. परप्रांतीयांचे लोंढे बघाल तर तुम्ही तानसे स्टेशन आहे तिथे पहा, पूर्ण तानसे स्टेशन परप्रांतीयांच्या लोंढ्यामध्ये भरकटलेलं आहे, विळख्यामध्ये आहे. तिकडं शिरोळ भाग आहे, तो भागसुद्धा परप्रांतीयांच्या विळख्यात सापडलेला आहे. त्यातील मागे 5-6 महिन्यापूर्वी त्या तलाट्याला मी फोन केला की चाललं आहे काय? अहो कोणी यावं ना कोणी राहावं, इथं तानसा वैताना 5-6 धरणं आहेत, केव्हा एका क्षणात उडून देतील. काय नाही, कमिशन एजंट आणि वरून सगळे परमिशन सगळे वरच्या लेवलनी सगळ्या गोष्टी आणून द्यायच्या. याला कोण देत आहे हे परमिशन देतं आहे कोण? यांच्या पाठीशी आहेत कोण? याचा कोणी विचार करत आहे? चेरोली मठ आहे आपल्या शहापूर तालुक्यातील चेरोली मठ. त्या चेरोली मठाच्या बाजूला डुकर फार्म आहे. मी कत्तल करायचे परदेशामध्ये तो एक्सपोर्ट माल जातो आहे, त्यावर कोणी बोलत आहे? कमल रिसॉर्ट आहे, तिथे आश्रमशाळा आहे, आदिवासी आश्रमशाळा. तो DJ बीजे धांगड ढिंगट तिथं नाच करायचं, तिथं मुलं शिकतात. या कमल रिसॉर्टला परमिशन कोणी दिली? यावर कोणी बोलत नाहीत. शहापूर तालुक्यामध्ये बिल्डिंग आहेत, बऱ्याच वण्यामध्ये आहेत, बऱ्याच त्यावेळी हे वने करतात, येणे करतात. त्या येणेमध्ये शहापूर तालुक्यामध्ये असे काही भाग आहेत का ते फक्त रहिवासी प्रयोजन करता दिलेले आहेत, त्या ठिकाणी गाळे पाडलेत. त्या गाळ्यांना वाणिज्य प्रयोजनमध्ये कुठल्याच प्रकारचं हे केलेलं नाही. मग ती नगरपंचायत असो किंवा ग्रामपंचायत असो, म्हणजे तिथे फॉरेस्ट डिपार्टमेंटसुद्धा त्या ठिकाणी लागेबांधे आहे. म्हणजे चाऱ्या बाजूनी या शहापूर तालुक्याला विळख्यात टाकलेलं आहे. प्रायव्हेट सिक्युरिटी, सिटीसारख्या प्रायव्हेट सिक्युरिटी या शहापूर तालुक्यामध्ये कंपन्यामध्ये, सोसायटीच्यामध्ये आहेत. ते कुठून आले, का आले, त्यांचे ID card काय आहेत, कोणीच विचारत नाही. कोणी यावं आमच्या शहापूर तालुक्यामध्ये यावं, राहून जावं.
आणि अशा पद्धतीने या शहापूर तालुक्याची लयलूट पाहायला मिळत आहेत. घाटावरचे जे आमदार असतील, खासदार असतील, ते यासाठी खूप जबरदस्त आहेत. आमचा कोणताच लोकप्रतिनिधी याविषयी भांडताना दिसत नाही आहेत. आमच्या शहापूर तालुक्याच्या जमिनी बिल्डरांच्या घशात गेल्या. गॅस लाईन आली, पेट्रोल लाईन आली, सगळं आमच्या तालुक्यामध्ये यायचं, आमच्या मुंडे मोडून टाकायच्या. अशा पद्धतीनं आमच्या संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये संपूर्ण वाट लागलेली आहे. आज हे भूमिलेख कार्यालय, त्या ठिकाणी रजिस्टर ऑफिस, दुय्यम निबंधक, हे काय चाललं आहे? याच्याशिवाय नाही. अहो, ते भूमिलेख एवढं बेकार आहे का तिथे साधा वगैरे जेव्हा ओरडतात ती लोकं, याच्यावर नियंत्रण नाही. जे कोणी या शहापूर तालुक्याचे कोणी लीडर असतील, कुठल्या संघटनेचं काम करत असतील, त्यांचं वचक पाहिजे त्या ठिकाणी गेल्यानंतर हा माझा माणूस आहे, याच्या असं काम झालं पाहिजे. केल्यानंतर बघा, त्यांचं वचक पाहिजे त्या ठिकाणी गेल्यानंतर हा माझा माणूस आहे, याच्या असं काम झालं पाहिजे.
गेल्यानंतर याच्या असं काम झालं काहीच नाही, काहीच नाही.
केल्यानंतर बघा, केल्यानंतर बघा, अहो, त्याची अवस्था बघतो मी, जातो तिथे, कोणी बोलायला तयार नाही.
त्याची अवस्था बघतो मी, जातो तिथे, कोणी बोलायला तयार नाही.
आम्ही फक्त काय करणार आता? माझ्यासारखं पत्र दिलं तुम्ही, जा बाबा इकडं फिरायला गेलो तर, मी काय तुम्हाला काय लिहिणार आहे का तुमच्या विरोधात?
आम्ही फक्त काय करणार आता? माझ्यासारखं पत्र दिलं तुम्ही, जा बाबा इकडं फिरायला गेलो मी काय तुम्हाला काय लिहिणार आहे का काय लिहू शकत?
तुमच्या विरोधात? अशा पद्धतीची मला नको आहे, मला नको आहे.
अशा पद्धतीची मी स्पष्टोक्ती पत्रकार आहे.
स्पष्टोक्ती पत्रकार आहे, मी काही साधूक नाही, मी सुद्धा कुठे कुठे पॉकेट घेतो, परंतु परंतु एवढं खालपर्यंत नाही.
मी काही साधूक नाही, मी सुद्धा कुठे कुठे पॉकेट घेतो. एवढं खालपर्यंत नाही,
मी पण साधूक नाही, लोकांसारखे ब्रह्मांड, परंतु घेण्याची पद्धत आहे, मी मलाही पोटपाणी आहे, त्या पद्धतीत मी घेतो, गोरगरिबांची एवढंच आज उद्देशानं सांगायचं तात्पर्य की शहापूर तालुक्यामध्ये परप्रांतीयांचे लोंढे खूप वाढलेले ते कमी करावेत, आणि जे काही लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी त्वरित या विषयावर लक्ष द्यावं, एवढंच मी आज सांगू शकतो.
मी पण साधूक नाही. लोकांसारखे ब्रह्मांड, आपण परंतु घेण्याची पद्धत आहे. मी मलाही पोटपाणी आहे. त्या पद्धतीत मी घेतो, पण कामं पण गोरगरिबांची तशी करतो. एवढंच उद्देशानं सांगायचं तात्पर्य की शहापूर तालुक्यामध्ये परप्रांतीयांचे लोंढे खूप वाढलेले आहेत. ते कमी करावेत. आणि जे काही लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी त्वरित या विषयावर लक्ष द्यावं. एवढंच मी आज सांगू शकतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.